नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर हे आहे आमच्या गावचे महादेवाचे मंदिर. तर हे मंदिर जे आहे ते आमच्या अगदी गावाच्या शेजारीच, म्हणजे म्हणजे गावामध्ये येताना डाव्या हाताला हे मंदिर आहे महादेवाचे. तर छान असे मंदिर आहे. आणि इकडे आज होता पोळा, त्यामुळे भरपूर लोकांनी इथे नारळ वगैरे महादेवाच्या पिंडीला वाहिलेले होते, कारण महादेवाला नारळ फोडत नाही, त्यामुळे इथे महादेवाला नारळ वाहिले होते. तर इकडे ह्या आज्या इथे ह्या रोज महादेवाची पूजा वगैरे करत असतात.
इकडे मंदिराचं बांधकाम चालू असल्यामुळे हे जे पाणी आहे ना ते जात नाही, त्यामुळे म्हणजे तांदळाने ना ते पॅक झालं आहे.
तर इथे
तर इकडे मस्त नाही आणते मी पाणी. हां, पाणी आणते ना. पडशील पाण्यात हळू, इकडून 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 पाण्यातून नाही जायचं, पाणी सांडून द्यायचं ते. तर इकडे आले होते मी पाणी भरण्यासाठी. तर यामध्ये आता पाणी वगैरे भरून घेतलं की मग महादेवाला व्हायचं. असा हौदा आहे, हौदात पडशील तू, पाय पलीकडे होले. मला पण पोहता येत नाही बरं का, साईडला. तर आता पाणी वगैरे भरून घेतलं. आणि हे जे मंदिर आहे महादेवाचे, एवढं मोठे उचलणार नाही बाई. तर आमच्या वेदांतीची खूप गडबड चालती, तिला म्हणजे असं पाणी वगैरे कळशी वगैरे उचलायला खूप आवडती. आणि हे पाठीमागे जे मंदिर आहे तर हे आहे आमच्या गावचे महादेवाचे मंदिर. आणि साईडला जे बांधकाम चालू आहे ते खंडोबाचे मंदिर. तर त्याच्या अजून काही प्राण प्रतिष्ठा स्थापना वगैरे काही झालेलं नाही. तर चला आता मी अगोदर पूजा वगैरे करून घेते. हा 2 मिनिट. आणि जी पूजा आहे ती मी अगोदर काढून वगैरे घेते, स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मी पूजा करणार आहे. ओके. ते आमची वेदांतीची बघा गडबड, फक्त सांडू नको कारण उतरून खाली यावं लागतं परत. उचलती का उचलती?
आणि इकडे मंदिरामध्ये लोकांची म्हणजे भरपूर अशी गर्दी होती. तर आज सकाळपासून भरपूर गर्दी झाली होती, परंतु आता सध्या जी मी ज्या वेळेसला पूजेला आली होती त्या टायमिंगला तिकडे पोळा वगैरे भरलेला होता. त्यामुळे जे ते लोक ज्याच्या त्याच्या बैल घेऊन बैल पोळाचा सण आहे तो साजरा वगैरे करत होते.
आपल्याला अगोदर हे काढून घ्यायचं, मग पूजा करायची.
हा, एवढं झाडून घ्यायचं.
हां, तू उठ बरं आता.
टाकायचं टाक बाहेर मग. काही नाही तसं, फक्त हार नको ठेवू, हार राहू दे.
नाही, हार ठेवते ना, हार ठेवते आणि ते पांढरा हार ते पण ठेवते, फक्त ते काढून घेते.
बेल बेल राहून दे बरं.
बेल
हा, तेच घालावं लागत आम्हाला, धुवून ठेवावं लागत.
बरं बरं, नाही बरं बेल ठेवते मी, बाजूला ठेवते काढून.
बेल नाही ना. हा. बारीक आहे ना, धुवून ठेवायचं एवढं एवढं.
बरं बरं,
कुठंतरी कोपऱ्यामध्ये.
चालेल चालेल सर, ताजच आहे ना.
हा.
तर मला होते 16 सोमवार. तर म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं की आमच्याकडे तर अशी प्रथा आहे की जी 16 सोमवारची पूजा आहे तर ती पूजावर पूजा करत नसतात. त्यामुळे मी अगोदर मला ह्या आजींनी सांगितलं होतं की ती पूजा अगोदर काढून घे, तर मग मी त्याप्रमाणे अगोदर ती संपूर्ण पूजा वगैरे काढून घेतली. आणि कसं असतं ना की दिवसभराचे संपूर्ण गाव आणि त्यामध्ये श्रावणी सोमवार, त्यामुळे इथे भरपूर असा बेल वगैरे फुलं तर भरपूर असं काही साचलेलं होतं, तर ते मला काढून वगैरे घ्यायचं होतं. तर हे 2 हार मी ठेवले होते पूजेसाठी नंतर घालण्यासाठी. तर छान असे हार होते आणि बाकी पूजा वगैरे तर सर्व छानच होती, परंतु काढत राहावं लागतं. तर हे आजी दिवसभर हेच करत असतात, कारण की पूजा वगैरे काढली की दुसऱ्या माणसांना देखील पूजा बेल वगैरे व्हायला त्या पिंडीवरती जागा वगैरे असते. तर आणि एक म्हणजे आमच्या गावामध्ये कुणाचीही पूजा वगैरे असो, छान अशी पूजा वगैरे व्यवस्थित करून दिली जाते. आणि त्यानंतर काही वेळांना जे दुसऱ्या व्यक्ती तो शांतपणे बसून त्याची पूजा वगैरे देखील करतो.
व्यक्ती
तर नंतर इकडे मी महादेवाला पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले. महादेवाला धुवून वगैरे घेतल्यानंतर मी इकडे टॉवेलने वगैरे स्वच्छ असे पुसून घेतले. तर हे जे साईडला तुम्हाला वरती 2 टॉवेल दिसत असेल तर ते आणले होते नवीन कुणीतरी गावामध्ये महादेवाची पुंड पुसून घेण्यासाठी स्वच्छ करण्यासाठी दिले होते. तर हे साईडला जो टॉवेल दिसतो तुम्हाला, तर अगोदर मी गेलो समोर तो वापरला होता. तर मला आजी तेच सांगत होत्या की जो टॉवेल जो आहे तो वरचा टॉवेल घे आणि हा जो टॉवेल आहे तो खालचं पुसण्यासाठी कर.
खालचं बी ते भरून टाकायचं. पुसायला ह्यो टावेल
तर मी त्याप्रमाणे केले.
आणि ते लुगडे धुडकं होतं इथंच कुठंतरी.
हे वरचं पुसायला ना पिंड
नवा आहे. हे तांडे ते नाही आज.
पुसायला.
हा तेच आहे नवा वाटतो.
पिंड पुसायला घेऊन
हा वर पुसायचं वर. हा खाली लुगडे धुडकं या इथं.
तर मी बेलपत्र वगैरे संपूर्ण आणलेलं होतं आणि 108 वाती देखील आणल्या होत्या. तर इकडे बायकांची देखील ये जा चालू होती. तर अगोदर मी त्यांची पूजा वगैरे संपूर्ण त्यांना करून दिली आणि त्यानंतर माझ्यासोबत देखील 2-4 बायका आणि मुली देखील होत्या. तर त्यांची आणि आम्ही सोबतच पूजा केली.
आमच्या बाळाला या आधी नाही घे झाडून तिथं.
तर ह्या ज्या आहेत त्या आमच्याच गावातील होत्या, तर त्या देखील पूजेसाठी इकडे आलेल्या होत्या.
पिलू थांब ना, तिला लई भस्मन तीन लावायचं लई आहे. तिला कसं कळत, 3 बोटानच लावते ती बरोबर.
तर आमची सर्वांची पूजा वगैरे झाली आणि इथे बेल महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला जे नारळ दिसत असेल तर ते नारळ जे आहे ते माणसाने वाहिलेले असतं. तर इकडे मी नंतर आमची स्वच्छ पूजा वगैरे देखील झाली होती. तर पूजा चालू असताना व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं आणि त्यामुळे मी तसाच व्हिडिओ नंतर पूजा वगैरे झाल्यानंतर घेतला. तर पूजा वगैरे संपूर्ण झाली, त्यानंतर आम्ही आरती वगैरे.
तर अशा पद्धतीने पूजा वगैरे केली जाते आमच्याकडे. तर आणि ही जी पंचारती आहे त्याने पूजा वगैरे करून घेतली. आणि आपला असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या कमेंट करून सांगा की तुमच्याकडे म्हणजे वेगवेगळ्या भागांची जी पद्धत असते, प्रथा असते, तर ती वेगवेगळी असते, तर ती कशी आहे हे देखील कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता आम्हाला सर्व आटोपून आता आम्ही जाणार होतो घरी. तर हे मी मध्ये मध्ये तुम्हाला जो व्हिडिओ दिसत असेल तर तो मी थोडा फास्ट घेतला होता, कारण की 10 ते 15 मिनटं व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे. आणि तुम्हा सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ थोडासा लेट आला असेल तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.